दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री, कोल्हापूर. दैनिक सकाळचे वरिष्ठ छायाचित्रकार बी डी चेचर यांचे कोल्हापुरात सुरू असलेल्या छायाचित्र प्रदर्शनात विविध संस्कृती आणि पारंपरिक जीवनशैली टिपणारी शेकडो छायाचित्र. कोल्हापुरातील युनाती क्रिएशन्सने बी डी चेचर्स फोटो रेट्रोस्पेक्टिव्ह डायफ्राम या नावाने या प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. दसरा चौकातील राजर्षी शाहू स्मारक भवनात बावीस नोव्हेंबरपर्यंत सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत प्रदर्शन सर्वांसाठी सुरू ठेवले आहे. आज या प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी अशोक धर्माधिकारी यांनी छायाचित्रकार बी डी चेचर यांचे छायाचित्र कॅनव्हासवर रेखाटले, तर आसुर्ले पोर्ले येथील शालेय विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाला भेट दिली. या प्रदर्शनात निसर्गातील प्राणी आणि पक्षी तसेच दुर्मिळ वनस्पती यांची छायाचित्रे या प्रदर्शनात लावली आहेत. यामध्ये छायाचित्रकार बी डी चेचर यांच्या विविध छायाचित्रांना पुरस्कार मिळाले आहेत. त्यांची ही छायाचित्रे या प्रदर्शनात लावण्यात आली आहेत. त्यांची निसर्गातील वन्यजीवांची छायाचित्रे प्रेक्षकांना भारावून टाकत आहेत. आठवडाभर चालणाऱ्या या प्रदर्शनाला कोल्हापूरकर मोठ्या संख्येने भेटी देत आहेत. कोल्हापुरातील विविध घटकांनी पाठबळ दिल्यानेच या प्रदर्शनाचे आयोजन शक्य झाले आहे. उद्या वीकेंड असल्याने या प्रदर्शनाला मोठी गर्दी होणार असल्याची माहिती छायाचित्रकार बी डी चेचर यांनी दर्पण न्यूजशी बोलताना दिली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.